अकोला शहरात दुचाकी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईत 12 दुचाकी जप्त करण्यात आल्या असून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. चोरीच्या दुचाकींची एकूण किंमत सुमारे 9,60,000 रुपये आहे. अकोला शहरात वाहन चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना पोलिसांनी मोठी कारवाई करत दुचाकी चोरांच्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत 12 दुचाकी जप्त करण्यात आल्या असून 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. 6 फेब्रुवारी 2025 रोजी हुतात्मा फुले नगरातील एका तरुणाची दुचाकी new भीमनगर परिसरातून चोरीस गेली. फिर्यादीने पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदाराच्या मदतीने तपास सुरू केला. तपासादरम्यान आरोपी प्रतीक वसू, प्रथमेश सरोदे आणि नेहुल जाधव यांना अटक करण्यात आली. पोलिसांच्या चौकशीत आरोपींना अकोला शहरातील विविध भागातून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांनी चोरलेल्या दुचाकी शहापूर आणि मंगरुळपीर भागात विक्री केल्याचे उघड झाले. पोलिसांनी आरोपींकडून 12 दुचाकी हस्तगत केल्या असून त्यांची किंमत अंदाजे 9,60,000 रुपये आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयवंत सातव यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक विनोद धर्माडे, पोलीस कर्मचारी सुरेश लांडे, किशोर सोनोने, मंगेश चुनेवाले, अक्षय तायडे, प्रदीप पवार, भूषण मोरे यांनी केली. अकोला पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरातील वाहन चोरीच्या घटनांना आळा बसेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.